नमस्कार मित्रांनो, आपण ओळखलं असेल, आपण सध्या उभा आहोत ते म्हणजे महाराष्ट्राचं भूषण, मराठवाड्याची ही जलवाहिनी ती म्हणजे गोदावरी नदीवर बांधलेलं हे जायकवाडी डॅम. आजची तारीख आहे 29 ऑगस्ट 2025 आणि या धरणाची आजची अपडेट आपल्याला देण्यासाठी आपण या डॅमवर उपस्थित झालेलो आहोत. ही सकाळची वेळ आहे 29 तारखेची. सुंदर असा थोडा भुरभुर पाऊस असा या ठिकाणी येत आहे आणि या धरणाच्या ज्या याच्या गेटमधून जे पाणी सोडलेलं आहे याचे तुषार देखील अंगावर हलकेसे या ठिकाणी येत आहे. आताच म्हणजे परवा दिवशीच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गणरायाचं म्हणजे 27 तारखेला गणरायाचं आगमन झालेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक आल्हाददायक वातावरण, उत्साहाचं वातावरण तयार झालेलं आहे की शेतकरी राजाला जो पाऊस हवा असतो पिकासाठी तो हा मोठ्या प्रमाणात सध्या पडत असल्यामुळे एक वातावरण हे गणरायामुळे उत्साहाचं झालेलं आहे आणि या वातावरणामध्ये सध्या बदल झालेला असल्यामुळे पाऊस हा सातत्याने हा पडत आहे. तर या जायकवाडी धरणाची एक अपडेट किंवा सद्य परिस्थिती आपल्याला या ठिकाणी मी आपल्याला देतो ती अशी आहे की मागील 2 दिवसापासून या पाणलोट क्षेत्रामध्ये, या जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये 70 mm पाऊस झाल्याची नोंद या ठिकाणी झालेली आहे आणि त्यामुळे या धरण प्रशासनाने की या ठिकाणी हे धरण सध्याला त्याच्या क्षमतेच्या 98% भरलेलं आहे आणि या 70 mm पाऊस पडल्यामुळे मोठ्या प्रचंड वेगाने साधारण 70-80 हजार क्युबिक मीटर या वेगाने पाणी या धरणामध्ये आवक होण्याची शक्यता असल्यामुळे या प्रशासनाने आता या धरणाचे 27 दरवाजापैकी ही साधारण 18 दरवाजे हे 2 फुटाने, 2-2.5 फुटाने उंच करून आज सकाळी 2-2.5 फुटाने उंच करून साधारण 78,000 क्युसेस पाणी विसर्ग ह्या गोदावरी पात्रात केलेला आहे. समोर आपण बघता ह्या डॅमच्या खाली जो छोटासा पूल होता तो देखील आता पाण्यामध्ये गेलेला आहे आणि गोदावरीचं पात्र हे पूर्णपणे हे दुथडी भरून वाहत आहे. बघा समोर सुंदर दृश्य, हे दुथडी भरून वाहत आहे आणि यापेक्षा जर जास्त पाण्याचा विसर्ग या ठिकाणी करावा लागला तर त्यावेळेस मात्र 1 लाख क्युसेसच्या पुढं जर पाणी या धरणातून सोडलं तर मग मात्र या नदीकाठचे जे गावं आहेत त्यांना थोडासा म्हणजे धोका असण्याचा किंवा काळजी करण्याचं कारण निर्माण होत आहे. सध्या हा जो 75,000 क्युसेस पाणी प्रवाह हा या ठिकाणी सोडला जरी जात असला तर नदीपात्राच्या बाहेर हे पाणी जात नाही, ही आजपर्यंतची या ठिकाणची माहिती आहे. बघा सुंदर असं हे दृश्य आणि हे सुंदर दृश्य आपल्याला पर्यटन व संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दाखवल्या जात आहे. हे जर आपल्याला योग्य वाटत असेल किंवा ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर निश्चित या चॅनलला आपण सबस्क्राईब करावं. बेल आयकॉनचं बटन दाबून पुढील व्हिडिओसाठी आपल्याला सूचना मिळण्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबावं ही या ठिकाणी विनंती करतो. बघा, सुंदर हे दृश्य. आज 29 तारीख आणि या 29 तारखेच्या पहाटची ही सुंदर दृश्य बघा आपण. सुंदर तुषार आणि हे फार मोठ्या प्रमाणात म्हणजे आजच्या या वर्षीमध्ये सर्वात जास्त जर पाणी सोडलं असेल तर ते आजच्या घडीला सोडलेलं आहे. आता धरण प्रशासनाने निर्णय घेऊन या ठिकाणी 75,000 क्युसेसच्या आसपास पाणी ह्या ठिकाणाहून विसर्ग केलेला आहे आणि जर या धरणामध्ये जर पाण्याचा ओघ जर वाढला तर निश्चित यापेक्षाही जास्त पाणी या ठिकाणी सोडण्यात येणार आहे आणि त्यामुळे या धरणाच्या खालच्या बाजूला जे गावं असतील, जे नागरिक राहत असतील त्यांना एक सतर्कतेचा इशारा या माध्यमातून देऊ इच्छितो की त्यांनी सावध राहावं व पुढे देखील या ठिकाणी सध्याला पावसाचं वातावरण आहे व हवामान खात्याचा देखील अंदाज आहे की पुढील 48 तासामध्ये या ठिकाणी पाऊस पडणार आहे. त्यामुळं या धरणाच्या पाण्यामध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि त्यामुळं धरण प्रशासनाने सध्याला आवक जरी थोडीशी कमी असली तरी जास्त प्रमाणात पाणी सोडून या धरणामध्ये पेस निर्माण करून ठेवण्याचे प्रयत्न या ठिकाणी केले जात आहे, जेणेकरून ही जागा तयार झाल्यानंतर जरी वरून जास्तीचा फ्लो आला तर मग टप्प्याटप्प्याने हे पाणी सोडलं जातं आणि या प्रकारचं पूर नियंत्रण या धरणाचा जो उद्देश आहे, 6 उद्देशापैकी एक उद्देश आहे की पूर नियंत्रण, तर या पद्धतीने पूर नियंत्रण या ठिकाणी केलं जातं. या धरणामध्ये या क्षेत्रामध्ये पडलेलं पाणी हे या धरणामध्ये दाखल होण्याला 48 ते 72 तास साधारण लागतात त्याच्या अंतरावर आणि त्या हिशोबाने मग या धरण प्रशासनाला याचा अंदाज येतो की किती वेळात किती पाणी याच्यामध्ये दाखल होणार आहे. त्यामुळं हे धरण प्रशासन या धरणामध्ये त्या जागेसाठी पेस निर्माण करतं आणि एक प्रकारचं पूर नियंत्रण या ठिकाणी या धरणाच्या उद्देशामधला एक उद्देश तो या ठिकाणी सफल होतो. सुंदर दृश्य बघा आपण. ज्यावेळेस पाणी याच्यामधून सोडलं जातं त्यावेळेस हा जो धबधबा तयार होतो, हा निसर्गरम्य वातावरणामध्ये हे दृश्य तयार होतं. हे दृश्य पाहण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून पर्यटक या ठिकाणी येत असतात आणि हा नजारा आपल्या डोळ्यामध्ये ते आपल्या टिपून ठेवत असतात. एक सुवर्ण संधी आहे महाराष्ट्रातील तमाम प्रेक्षकांना हे धरण बघण्याची ही सुवर्ण संधी अशी आहे की याच्यामध्ये धरणातून पाणी मोठ्या क्षमतेने सोडल्यामुळे हा धबधबा आणि हे सोडलेलं पाणी पाहण्याचा एक आनंद असतो आणि या धरणाच्या ज्या पाठीमागच्या बाजूला जे पाणी साठवण क्षमता आहे ती एक अथांग सागर या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि तो अथांग सागर बघण्याचा देखील एक वेगळ्या प्रकारचा आनंद आहे. समोर बघता आपण हे जायकवाडी धरण.
आणि यातून सोडलेला हा पाण्याचा विसर्ग आणि त्याचे हे मनमोहक नयनरम्य हे दृश्य आपल्यासमोर पर्यटन व संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. ही माहिती जर आपल्याला आवडत असेल, योग्य वाटत असेल तर निश्चितच पुढील व्हिडिओ बघण्यासाठी किंवा पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी, अपडेट बघण्यासाठी या पर्यटन संस्कृती या यूट्यूब चॅनलला आपण जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपण सबस्क्राईब करावं व पुढील व्हिडिओच्या संकेतासाठी बेल आयकॉनचं बटन दाबून या चॅनलला प्रोत्साहित करावं, एवढी एक या ठिकाणी विनंती. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जायकवाडी डॅम.